नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मेडिकल सिम्प्लिफाईड या चॅनलवरती. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये S M L लिस्टबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत आणि त्याच्यासोबतच कट ऑफवरती काय इम्पॅक्ट पडणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर S M L list म्हणजे काय? S M L लिस्टलाच आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असे सुद्धा म्हणू शकतो. त्याचं ऑफिशियल नाव हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असतं. तर बघा, एम बी बी एस आणि बी डी एसची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. त्याच्यावरून आपल्याला काय कळतात कळतं की एम बी बी एस आणि बी डी एससाठी किती विद्यार्थी एलिजिबल आहे ते या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमधून आपल्याला कळत असतं. जे एटी फाय टक्के कोटा असतो, जे म्हणजेच पंच्याऐंशी टक्के कोटा जे असतो त्याच्यावर, त्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते या लिस्टमधलं मधून आपल्याला कळतं. ठीक आहे. आता टोटल किती आकडा आहे तर तुम्ही बघू शकत असाल, जर का तुमच्याकडं S M L लिस्ट असेल तर साठ हजार दोनशे अठरा असं काहीतरी तो विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे महाराष्ट्रामधून. किती? साठ हजार दोनशे अठरा असंच आहे काहीतरी, मी चुकलो असेल तर मला माफ करा कारण मी विसरलो आता. तर साठ हजार प्लसच आहे. मागच्या वर्षी किती होता तर पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावीस असा आकडा होता. ठीक आहे, पंचावन्न हजाराच्या सुमारास होता. तर यावर्षी बघितलं गेलं तर पाच हजार प्लस विद्यार्थ्यांनी जास्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे मागच्या वर्षीपासून. तर दादा कट ऑफवरती इम्पॅक्ट काय पडणार? तर बघा, कट ऑफवरती शंभर टक्के इम्पॅक्ट पडणार. कसा इम्पॅक्ट पडणार? मार्क तर कमी आहे तरी चालेल, काही हरकत नाही, पण रँक जी असते तुमची ती महत्त्वाची असते. म्हणून मी नेहमी सांगत असतो की जी रँक आहे आणि जी S M L rank आली आता तुमची, त्याच्यावरूनच तुम्ही काउन्सिलिंग करा. मार्कला सध्या बघू नका, कारण मार्क मॅटर करतच नाही. ओके, फक्त जर का मार्क मॅटर करत केले असते काउन्सिलिंगमध्ये तर काउन्सिलिंगच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सुद्धा काय आलं असते, तुमचे मार्क आले असते. पण तुम्ही तिथं बघत असा बघितलं असेल की तिथं मार्कचा कुठंही उल्लेख आलेला नाही. क्लिअर झालं? चालेल. आता मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे पण आपली मेरिट लिस्ट आलेली आहे त्याच्यावरती सगळ्यात अगोदर तुमचा सिरियल नंबर असणार. सिरियल नंबरलाच आपण काय म्हणतो, S M L rank असं म्हणू शकतो. ठीक आहे. महत्वाचं काय असतं तर सगळ्यात अगोदर S M L लिस्टमध्ये महत्वाचं सगळ्यात अगोदर S M L असतं, म्हणजे सिरियल नंबर, त्यालाच S M L असे सुद्धा म्हणू शकतो आपण, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट, स्टेटची रँक काय आली आपली. ठीक आहे, त्याला सिरियल नंबर म्हणू शकतो. आता दुसरी गोष्ट काय असते की तुमची कॅटेगरी रँक काय आली ते पण अगदी महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे? कारण सीट मॅट्रिक्सवरून आपल्याला कळून जातं की कोणत्या कॉलेजला किती जागा रिक्त आहे आणि ते कशावरून डिसाईड होतं की आपल्याला कोणतं कॉलेज अलॉट होईल, तर ते डिसाईड होत असतं कॉलेज प्रेफरन्स लिस्टनं. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, जी पण तुमची कॉलेज प्रेफरन्स लिस्ट आहे ती परफेक्ट असायलाच असायलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सजेशन देईल की माझा जे चॅनलवरती व्हिजिट करा, तिथं समोरच तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल, अशी बनवा परफेक्ट लिस्ट असा व्हिडिओचा टायटल आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. आता हे समजलं तुम्हाला S M L list काय असते. मी एस एम एल बद्दल सुद्धा तुम्हाला सगळं काही सांगितलेलं आहे, सगळं काही मायन्यूट मायन्यूट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत चालत आहे. आता याच्यानंतर काय दादा, तर जसंच कॅप राऊंड होणार तर मी मला गॅरंटी आहे की नव्वद टक्के जे विद्यार्थी असणार ते चॉईस फिलिंगमध्ये चूक करणार आणि ते करणारच. मला माहीत आहे खूप सारे काउन्सिलर पण चुकीचे काउन्सिलिंग करून देतात, कारण चॉईस फिलिंग कशी करायची असते हे सगळ्यांना कळत नाही. का कळत नाही? कारण त्यांना नीट इन्फॉर्मेशन ब्रोकर याच्यावरची इन्फॉर्मेशनच नसते, फक्त ते कशी पण करून देतात किंवा पॅरेंट्सला विद्यार्थ्यांना सुद्धा याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नसते. चालेल, आता विषय असा की कट ऑफ कमी होणार की मागच्या वर्षीपेक्षा कट ऑफ कमी होणार की जास्त जाणार. बघा, मी नेहमीच म्हणत असतो की जी ए I R rank आहे, बघा मार्क तर कमी होणार शंभर टक्के, जे मार्क आहे ते ऑलरेडी कमी झालेलेच आहे, सगळ्यांचे कमी झालेले आहे, ते तुमच्या एकट्याचे कमी झालेले नाही, कोणत्या पर्टिक्युलर स्टुडंटचे कमी झालेले नाही, सगळ्यांचे कमी झालेले आहे. जे मॅटर करत असतं, परत एकदा सांगत आहे, सांग सांगतच राहतो मी हे नेहमी, S M L rank matter करते का? हो मॅटर करते, पण त्याच्यापेक्षा जास्त मॅटर काय करत असतं तर ऑल इंडिया रँक मॅटर करत असते. का मॅटर करत असते बघा, कारण जेवढे पण कट ऑफ असतात नीट मागच्या वर्षीचा कट ऑफ जे सी ई टी सेलनं टाकलेलं आहे ते सुद्धा बघू शकतात तुम्ही, ते सुद्धा कशावरती आहे तर ते सुद्धा आपलं याच्या एस एम एल रँकवरती नाही, ऑल इंडिया रँकवरती आहे. ठीक आहे, तर ऑल इंडिया रँकवरती जी मागच्या वर्षी ऑल इंडिया रँक होती त्याच्या सुमारास एक दोन हजार माग पुढं केलं ना तुम्ही तर तेच कट ऑफ या वर्षी राहणार आहे, तोच ट्रेंड यावर्षी फॉलो होणार आहे. आणि फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही चॉईस फिलिंग बेटर केली ना तर तुम्हाला जे कॉलेज आहे ते तुमच्या रँकनुसार बेस्ट पॉसिबल भेटेल. ठीक आहे, समजलं तुम्हाला? ठीक आहे, चालेल. आता जे मागच्या वर्षीचं कट ऑफ होतं तेच या वर्षीचं कट ऑफ ट्रेंड फॉलो होणार. का होणार असं? आता तुम्ही म्हणणार दादा पाच हजार विद्यार्थी एक्स्ट्रा झाले ना रे. हो झालेले आहे, मानत आहे मी, पण याचा अर्थ असा तर नाही ना कट ऑफ वाढून जाईल, नाही. ठीक आहे, मानत आहे मी की मागच्या वर्षीचा ट्रेंड कसा होता तोच ट्रेंड नेहमी फॉलो होत असतो. विद्यार्थी किती पण असले तरी काही होत नाही जास्त करून. ठीक आहे, फक्त दोन तीन हजारचा इथे तुम्हाला डिफरन्स बघायला मिळेल ऑल इंडिया रँकमध्ये. आणि एस एम एल रँकमध्ये पन्नास ते साठ एस एम एल रँकचा फरक पडणार आहे, कारण खूप सारे विद्यार्थी हे पर्टिक्युलर त्याच कोर्समध्ये ॲडमिशन घेत नाही. आपल्याकडं कमीत कमी नऊ कोर्सेस आहे. कोणते कोणते नऊ कोर्सेस मी तुम्हाला मो मोजून सांगतो. सगळ्यात अगोदर M B B S, B D S, B A M S, B H M S, B U M S, B S C nursing, physiotherapy, O T, ठीक आहे, असे खूप सारे कोर्सेस पण आहे. अलाइड कोर्सेसचे नावसुद्धा मला पाठ नाही, तर तुम्ही ते अलाइड कोर्सेस पण बघू द्या. तर सगळ्यांसाठी हे रजिस्ट्रेशन होत असतात, फक्त याच्यासाठी मेडिकल एम बी बी एस आणि बी डी एस आणि बी एम एस आणि बी एच एम एस याच्यासाठी होत नसतात. ठीक आहे, समजलं तुम्हाला? तर मागच्या वर्षीचा ट्रेंडच फॉलो होणार, हो, जास्त कट ऑफ वाढणार नाही ना कमी होणार. जसं मागच्या वर्षीची ऑल इंडिया रँक होती तीच ऑल इंडिया रँकवरती इथं सिलेक्शन होणार. फक्त मॅटर काय करत असतं तर मॅटर करते तुमची चॉईस फिलिंग, की तुम्ही चॉईस फिलिंग कशी केलेली आहे. जर का तुम्ही परफेक्ट केलेली आहे तर नक्की तुम्हाला कॉलेज अलॉट होणार, नाही केलेली तर कॉलेज अलॉट होणार नाही, आणि अलॉट पण होणार तर बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होणार नाही. सो I hope तुम्हाला सगळी काही इन्फॉर्मेशन S M L लिस्टबद्दल भेटली असेल, मार्कवरती भेटली असेल, सगळं काही. मला असं वाटतंय की S M L लिस्टबद्दल तुम्हाला खूप सारी क्लॅरिटी या व्हिडिओमध्ये आलेली असेल. आज जर का तुम्हाला चॉईस फिलिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही इथं क्लिक करून सुद्धा ते चॉईस फिलिंगचा राऊंड वनची चॉईस फिलिंग कशी करायची ते सुद्धा तुम्ही बघू शकता. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.